स्वप्नील सर, विश्वास सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
धन्यवाद, thank you.
अ, चित्रपटाचा ट्रेलर आज रिलीज झालेला आहे आणि चित्रपटाच्या ट्रेलरची सुरुवातच कोर्टरूममध्ये होते आणि अक्षरशः भांडतायत दोघे. तर का तुम्हाला असं वाटलं की हा हा विषय जो खूप खूप आता काय बोलतात ना कॉमन झालेला आहे, नवरा बायकोची भांडणं, ते कोर्टरूममध्ये घेऊन जाईपर्यंत तो विषय का घेऊन जावासा वाटला या चित्रपटामध्ये?
जशा ज्या प्रकारे तुम्ही आता एक प्रश्न विचारला की हा विषयच कॉमन झालेला आहे, बरोबर ना?
कॉमन आहे खूप.
पण मी तुम्हाला शाश्वती देतो की हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की हा हा जो कॉमन वाटणारा विषय संस्कृतीला कसा निगडीत होऊन जातो हळूहळू हळूहळू संस्कृतीमुळे त्या त्या जो तुम्ही बोलताय डिवोर्स होणार आता, हे होणार आहे आणि काय घडतं नक्की आणि आळा घालण्याचं काम कोण करतं तर ती संस्कृती करते.
बरोबर. हम्म.
आणि ह्या चित्रपटात तेच तुम्हाला बघायचं आहे की संस्कृती ही आपले जे विचार आहेत या आपण कुठलंही कर्तव्य करण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावरती आपली संस्कृती येते.
वा वा.
ओके, तर तुम्हाला बोलता ना की बहुतेक आपण चित्रपट बघतो नॉर्मली की प्रेम, मग त्यांचं लग्न आणि मग डिवोर्स, बरोबर आहे.
हम्म.
पण ह्या चित्रपटात तसं काय तुम्हाला लवकर मी आता इथे सांगितलं तर ते तुम्हाला पूर्ण चित्र हा हा जी चित्र हा
चित्रपटगृहात ती मजा राहिली पाहिजे ऍक्च्युली आपली. सो तो सस्पेन्स आपण नक्कीच ठेवूया.
एक क्युरिओसिटी आहे म्हणून एक गोष्ट सांगू शकतो की याच्यामध्ये काहीतरी एक ट्विस्ट आहे, तो चित्रपटगृहात बघून जाऊन बघायला जास्त मजा येईल.
बरोबर.
ही बघायला ट्रेलर, आज ट्रेलर लॉन्च झाला, पण बघता बघता एक थोडीशी नॉर्मल लव्ह स्टोरी वाटू शकते, भांडणं वाटू शकतात, पण त्याच्यामध्ये जो एक तडका दिलेला आहे कढीपत्त्याचा तो एंडला नक्कीच कळेल आणि चित्रपट रसिकांना तो नक्कीच आवडेल.
आणि हम्म.
मुळात कसं असतं ना की आता जसं आपल्याला भूक लागली की आपण नॉर्मली महाराष्ट्रीयन असल्याचा बोलतात ना की जो मान आहे तो आपण सगळ्यात पदार्थ भूक लागली तर मी कुठे जाणार वडापाव खायला, ओके. पण असं आपण प्रत्येक गाडीवरती तुम्हाला सेम समान वडापावची चव मिळते का तुम्हाला? तर नाही, तर ती वेगवेगळीच असते ना, बरोबर ना.
करेक्ट करेक्ट.
मग भाऊचा वडापाव, मग भाईचा वडापाव, मग ताईचा वडापाव, असे सगळे असतात. तसा हा चित्रपट आहे सर. पण दिसताना तो असा नॉर्मल वाटतोय तुम्हाला की बाबा प्रेम दाखवलंय, मग ह्यांचा डिवोर्स होणार आहे, हा दिसते ती.
ती खूप सत्य परिस्थिती आहे ती दिसते ती ऍक्च्युली, कारण की प्रत्येक गोष्टीत तडका टाकायचं काम इतर लोक पण करतात.
पण पण ह्याच्यामध्ये जो कढीपत्त्याचा जो खरा तडका आहे ना ती ती मजा काही औरच असेल, पण ती तुम्हाला कुठे बघायची आहे तर ती चित्रपटगृहात मिळेल, बघायला मिळेल तुम्हाला. इथे सांगण्यात काही अर्थ नाही आहे ना.
चित्रपटात खूप कॅरेक्टर्स आहेत, मुलाकडून मुलीकडून, आणि ही कॅरेक्टर्स पण तेवढी लवेबल वाटतायत कारण की ते रिलेट करू शकतात प्रेक्षक की ही आपली एक फॅमिली आहे.
येस येस,
तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू लिखाण करताना किंवा जेव्हा तुम्ही प्रोड्यूस करायला घेतलात हा पिक्चर तेव्हा ते कन्सिडर केलं होतं का?
हो, चित्रपटाची कथा जेव्हा ॲज अ प्रोड्युसर माझ्याकडे आलेली होती विश्वास सरांकडनं, तेव्हा ती कथा मी एकदाच ऐकली आणि यांचं जे नॅरेशन आहे विश्वास सरांचं लाजवाब आहे, एक नंबर आहे ते.
आणि त्यांनी ते बघितलं बघितलं मी पहिल्या दहा मिनिटात त्यांना बोललो की आपण हे पिक्चर करूया. माझ्यासाठी पण पहिलाच होता. मला ॲक्च्युली बघायला गेलं तर खूप विचार करून डिसिजन घ्यायची गरज होती, पण ज्या प्रकारे यांनी स्टोरी सांगितली आणि स्टोरीमध्ये जो तडका आहे, जे सांगतात सर आता, तो खरंच बघण्यासारखा आहे आणि त्यामुळे मी त्या पिक्चरला त्याच वेळेला क्षणात, त्या एका क्षणात मी त्यांना हो बोललो आणि आम्ही पुढे काम सुरू केलं.
अच्छा, आता एक नावावरून थोडंसं चर्चा चालू आहे, सोशल मीडियावर पण ही चर्चा असते की आज काय कढीपत्ता, उद्या काय लसूण, <laughs> परवा काय मिरची, तर असे चित्रपट तुम्ही करणार आहात का किंवा कढीपत्ताच नाव द्यायचं का ठरलं?
बरोबर. बघा सर, मला माहीत नाहीत की ती कोण लोक अशी बोलतात की बाबा आज ह्याचा तर मिरचीचा आता येणार, पहिल्यांदा गुलाबजामुन येऊन गेला, असं मी पण ऐकलेलं आहे. ओके, पण चित्रपटाला शीर्षक हे शीर्षकच असतं ना, समजलं ना?
नाव बरोबर, हो.
तुम्ही ताईच्या बांगड्या पण बघितल्यात की, हा मायाची साडी पण बघितलीच की तुम्ही, ओके, सासरचं पण धोतर बघितलंच तुम्ही.
बरोबर, सासरचं धोतर पण पाहिलेलं आहे.
मग मी तेच सांगतोय तुम्हाला की शीर्षकाला शीर्षकाच्या स्थानीच ठेवा. ओके, तुम्हाला तिथं ते चित्रपट कंटेंट तुम्ही बघायला गेल्यानंतर तुम्हाला कळेल की ह्या चित्रपटाला हे शीर्षक का दिलंय.
बरोबर,
आज कढीपत्ता, कढीपत्ता आज बोला ना की आपण कोथमिरीबरोबर कढीपत्ता आपल्याला किंवा फुकट मिळतो किंवा कोथमीरची जुडी चाळीस रुपयाची असेल तर ते आपल्याला ती दहा रुपयामध्ये मिळते.
आपण एक मागतोच एक काडी द्या म्हणून.
बरोबर आहे. तुम्ही जेवणामध्ये ज्यावेळी कढीपत्ता सगळ्यात पहिला फोडणीत टाकता आणि जेवताना मात्र सगळ्यात पहिला तोच कढीपत्ता काढता.
हम्म.
ओके, मग ह्याचा अर्थ काय होतो की तुम्हाला त्याचा फक्त उपयोग माहिती आहे, गुणधर्म नाही माहिती आहे. आणि जर तुम्हाला गुणधर्म ह्याचा काय आहे हे बघायचं असेल ना तर खरोखरच चित्रपटगृहात या, मग तुम्हाला कळेल की ह्या चित्रपटाचं शीर्षक असं आम्ही का दिलंय. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे ना, प्रत्येकाचं आयुष्य हे आपल्या खरोखरच कढीपत्त्यासारखं आहे. ओके, तो केव्हा कडू, तो केव्हा तो बोला ना की कुरकुरीत, आपण चांगला तळला की तो कुरकुरीत, तो खमंग,
खमंग
कुरकुरीत.
हा तो प्रत्येक गोष्टीमध्ये असतो.
जेव्हा हो जेव्हा पोह्यांमध्ये जातो तेव्हा तो पोह्यांमध्ये आपण खातो इझिली, पण जेव्हा जेवणात असतो तेव्हा तो काढून टाकतो आपण.
येस सर, हा तुम्ही हा तर तुम्हाला हा येस सर, तर तुम्हाला तुम्ही एक आता जसं तुम्ही बोला की पोह्यामध्ये तुम्ही कढीपत्ता टाकता, तुम्ही एक वेळ प्रयत्न करा ना की विदाऊट कढीपत्ता पोहा बनवा, मग तुम्हाला कळेल त्याचा गुणधर्म काय आहे आणि त्याचा उपयोग कसा असतो.
हम्म.
तर प्रत्येक हा जो चित्रपट आहे हा नवरा बायको, त्यांचे आई वडील आणि एक प्रॉपर म्हणजे बोलतात ना की एक फॅमिली फिल्म आहे. ओके,
माझा प्रश्न पुढचा तोच होता की हा कोणाकोणासाठी आहे, म्हणजे लग्न झालेल्यांसाठी, लग्न
येस,
लग्न न झालेल्यासाठी, सर्वांसाठी आणि
होऊ घातलेल्यांसाठी.
सगळ्यांसाठी आहे चित्रपट.
it's a complete family movie.
मी तुम्हाला इथपर्यंत मी तुम्हाला चॅलेंज देतो की चित्रपट संपल्यानंतर जाताना तुमच्या डोक्यांमध्ये डोक्यामध्ये तो चित्रपट नक्कीच तुमचं काम करायला सुरुवात करेल की मला पुढे आयुष्य कसं काढायचं आहे माझ्या बायकोबरोबर, या माझ्या होणाऱ्या बायकोबरोबर.
वा,
ओके, आणि ज्यांनी ज्यांनी डिवोर्स घेतलेले आहेत ना, ओके, ते पण नक्की विचार करतील की आम्हाला थोडा वेळ थांबायला हवं होतं. आणि हीच ती मजा आहे, ती काय मजा आहे ना सर, ती वारंवार मी बोलत आलोय सर की ती थिएटर तुम्हाला जवळ थिएटरमध्येच जाऊन बघावं लागेल तुम्हाला.
माझा एक पुढचा फॉलोअप प्रश्न आहे, तुमच्या दोघांची लग्न झालेली आहेत का आणि हा कढीपत्ता तुमच्या आयुष्यात पण होतो का?
हो, दोघांची लग्न झालेले आहेत आणि कढीपत्ता तर नक्कीच असणार ना.
दोघांची झालेली.
आता आता बघा थोडा वेळ, आता आता मी खरोखरच माझ्या वाईफला मी घेऊन नाही आलो, तिला यायचं होतं, पण मला माहिती आहे आता की मला घरी जाऊन आता दोन शब्द तिचे ऐकायचेच आहेत.
हा हा
<laughs> पण याचा अर्थ असा नाहीये ना साहेब की
लग लग्न लग्नाचा एक कानमंत्र दे- द्यायचा असेल आमच्या प्रेक्षकांना तर तो एक कानमंत्र पुरुषांसाठी किंवा स्त्रीसाठी काय असेल?
हा म्हणजे खूप काही हा मी तर बोलेन की पुरुष आणि स्त्री असो, कोणीही असो, दोन्ही ह्या दोघांना एकच कानमंत्र आहे, कुठलीही गोष्ट तुम्ही संयमाने घ्या. तुमच्याकडे पेशन्स असतील, सगळ्या गोष्टींचं तुम्हाला उत्तर मिळून जाईल.
बरोबर.
मला असं वाटतं की प्रत्येकाने संयमाने घ्यावं.
सर, प्रेक्षकांना एक आवाहन कराल प्लीज?
तर कढीपत्ता हा आमचा मूवी सात नोव्हेंबरला तुमच्या स- महाराष्ट्रामध्ये तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये रिलीज होतोय, प्रदर्शित होतोय. तर सर्वांनी एकटे नाही, तुमचे प्रियकर असतील, तुमची वाईफ असेल, तुमची मुलं असतील, आई वडील असतील, सर्वांबरोबर या आणि या उत्तमपणे आणि मेहनतीने बनवलेल्या चित्रपटाचा मनमुराद आनंद लुटा. Thank you.
खूप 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 धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you sir, thank you.
Thank you.